नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे AL Academy या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जिल्हा न्यायालय भरती 2024 पद शिपाई व हमाल या पदासाठी उपयुक्त असणारी अशी प्रश्नसंचिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भारताचे पहिले सरन्यायाधीश कोण होते? भारताचे पहिले सरन्यायाधीश कोण होते? ऑप्शन क्रमांक 2 हरिलाल जे कानिया हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन क्रमांक 1 प्रदीप नंदराजोग हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. संसद आणि राज्य विधिमंडळाच्या निवडणुकाबाबत निवडणूक याचिका डॅश डॅश पूर्वी दाखल केल्या जाऊ शकतात. संसद आणि राज्य विधिमंडळाच्या निवडणुकाबाबत निवडणूक याचिका डॅश डॅश पूर्वी दाखल केल्या जाऊ शकतात. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच उच्च न्यायालयापूर्वी दाखल केल्या जाऊ शकतात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती वयाच्या कितव्या वर्षापर्यंत न्यायमूर्ती पद भूषवू शकतात? उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती वयाच्या कितव्या वर्षापर्यंत न्यायमूर्ती पद भूषवू शकतात? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच 62 वर्षापर्यंत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच 1862 साली हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाचा संरक्षक खालीलपैकी कोण आहे? भारतीय संविधानाचा संरक्षक खालीलपैकी कोण आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच सर्वोच्च न्यायालय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या कोणत्या सरन्यायाधीशाने राष्ट्रपती पदभार सांभाळले होते? सर्वोच्च न्यायालयाच्या कोणत्या सरन्यायाधीशाने राष्ट्रपती पदभार सांभाळले होते? ऑप्शन क्रमांक 1 HM Hidayatullah हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या कलमाअंतर्गत सर्वोच्च न्यायालय प्रतिलेख जारी करतात? कोणत्या कलम अंतर्गत सर्वोच्च न्यायालय प्रतिलेख जाहीर करतात? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच कलम 32 हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोणत्या दिवशी अस्तित्वात आले? भारताचे सर्वोच्च न्यायालय हे कोणत्या दिवशी अस्तित्वात आले? ऑप्शन क्रमांक 2 28 जानेवारी 1950 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाचे खालीलपैकी कोणते अधिकार क्षेत्र केंद्र आणि राज्य व राज्यातील वाद सोडवण्यास परवानगी देतात? सर्वोच्च न्यायालयाचे खालीलपैकी कोणते अधिकार क्षेत्र केंद्र आणि राज्य व राज्यातील वाद सोडवण्यास परवानगी देतात? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच मूळ अधिकार क्षेत्र हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे नदी बेट असणारे माजुली बेट कोणत्या नदीवर आहे? जगातील सर्वात मोठे नदी बेट असणारे माजुली बेट हे कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच ब्रह्मपुत्रा नदीवर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक लोहधातूक आढळते? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक लोहधातूक आढळते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच गडचिरोली हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, अनुसूचित जमातींची सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या राज्यात आहे? अनुसूचित जमातींची सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच मध्य प्रदेश राज्यात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्याही विधेयकाचे कायद्यात रूपांतर होण्यापूर्वी किती वाचणे होतात? कोणत्याही विधेयकाचे कायद्यात रूपांतर होण्यापूर्वी किती वाचणे होतात म्हणजे ते किती वेळा वाचले जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच 3 वेळा वाचले जाते हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारताचे महालेखापरीक्षक आपला राजीनामा कोणाकडे देतात? भारताचे महालेखापरीक्षक आपला राजीनामा खालीलपैकी कोणाकडे देतात? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच राष्ट्रपती यांच्याकडे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, लमनचे लोकसंगीत खालीलपैकी कोणत्या राज्यात आढळते? लमनचे लोकसंगीत खालीलपैकी कोणत्या राज्यात आढळते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच हिमाचल प्रदेश या राज्यात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, 1949मध्ये कोणत्या प्रादेशिक विद्यापीठाची स्थापना झाली? 1949मध्ये कोणत्या प्रादेशिक विद्यापीठाची स्थापना झाली? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच पुणे विद्यापीठाची हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, जगातील सर्वात उंच उडणारा पक्षी कोणता आहे? जगातील सर्वात उंच उडणारा पक्षी खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच सारंग पक्षी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, गांधीसागर अभयारण्य कोणत्या राज्यात स्थित आहे? गांधीसागर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच मध्य प्रदेश या राज्यात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क कोणत्या कलमात सांगितला आहे? धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क खालीलपैकी कोणत्या कलमात सांगितलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 कलम 25 ते 28 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या नदीचे खोरे कोळसा उत्पादनाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे? खालीलपैकी कोणत्या नदीचे खोरे कोळसा उत्पादनाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच वर्धा नदीचे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, गौतम बुद्ध यांचे जन्मस्थान खालीलपैकी कोणते आहे? गौतम बुद्ध यांचे जन्मस्थान खालीलपैकी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच लिंबोनी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, रडार यंत्रणेत कोणत्या लहरीचा वापर केला जातो? रडार यंत्रणेत कोणत्या लहरीचा वापर केला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच रेडिओ लहरीचा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, शेलार खिंड ही ऐतिहासिक कादंबरी कोणाची आहे? शेलार खिंड ही ऐतिहासिक कादंबरी खालीलपैकी कोणाची आहे? ऑप्शन क्रमांक 4 बाबासाहेब पुरंदरे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, हिंदू नेपोलियन म्हणून कोणास ओळखले जाते? हिंदू नेपोलियन म्हणून कोणास ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 4 स्वामी विवेकानंद हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था कोठे आहे? राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था कोठे आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच पुणे या ठिकाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली नगरपालिका खालीलपैकी कोणती आहे? महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका खालीलपैकी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच मुंबई महानगरपालिका हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, नीती आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? नीती आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन क्रमांक 2, 1 जानेवारी 2015 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, राष्ट्रपती व मंत्रिमंडळ यांच्यातील दुवा म्हणून कोण काम करतो? राष्ट्रपती व मंत्रिमंडळ यांच्यातील दुवा म्हणून कोण काम करतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच पंतप्रधान हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वोच्च न्यायालयाची स्थापना केव्हा झाली? भारतातील सर्वोच्च न्यायालयाची स्थापना केव्हा झाली? ऑप्शन क्रमांक 4, 26 जानेवारी 1950 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.